हा, तर आज पप्पीचं आहे केळवण, लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये. तर ही माझी नणंद भांडुपला राहते, तर हिचं आज केळवण आहे. तर केळवणासाठी आणि हा हे स्वस्तातलं केळवण आहे हा, कारण की ही नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे व्हेज आहे आणि अंड आहे, अंड खाते फक्त, बाकी काहीही खात नाही, मच्छी नाही, चिकन नाही, काही नाही. तर आज मी तुम्हाला दाखवते केळवणासाठी काही बनवले ते. तर इथे आहे अंडा मसाला, जो पप्पीचा फेवरेट आहे, बॉईल एग, सलाड, मिरची, पापड, स्वीटमध्ये लाडू, कारलं, भाकरी, ही को काय आहे, हे बाहेरून आणलेलं आहे, सीताफळ बासुंदी आहे आणि काला जामून आहे, गुलाबजाम म्हणू शकतो आपण, राईस आहे, पनीर, मटर पनीर म्हणजे व्हेज भाजीच आहे ती, सोलकढी.
गुलाबजामुन.
आणखीन काय राहिलंय? काय नाही.
खूप झालंय. पाणी.
आता ही स्टार्ट करणार, आता केळवण तिचं आता स्टार्ट करणार आहे जेवायला, पोटभर जेवायचं आहे.
Thank you.
आज पप्पीच्या केळवणाच्या निमित्ताने ही आहे दीप्ती, पप्पीची मोठी बहीण, म्हणजे माझ्या मोठ्या नणंदबाई. तर हिचं पण केळवण दोन वर्षापूर्वी झालेलं, त्यावेळी आमचे आई बाबा होते, म्हणजे माझे सासू सासरे. तर तिच्या केळ केळवणानंतर योगच नव्हता, हे तिचे हजबंड आहेत, तर त्यांना कधीपासून आम्ही जेवायला बोलवते, तर आज हिच्या निमित्ताने आज ह्यांनाही आज जेवणाचा मेनू टेस्ट करायला मिळणार. आणि त्यांच्यासाठी आज नॉनव्हेज थाली आहे. तर नॉनव्हेज थालीमध्ये काय आहे ते आता आपण पाहूया. इथे आहे तांदळाची भाकरी आणि इथे आहे ज्वारी बाजरीची भाकरी, इथे आहे कलेजी मसाला, बकऱ्याची कलेजी आहे, इथे अंडा मसाला, कोळंबीचा सार आहे आणि इथे जवळावडी आहे आणि इथे पापलेट फ्राय आणि जे रेग्युलर आहे ते जेवण. आता ते भाऊ जेवून तुम्हाला दाखवतील, नंतर सांगतील रिव्ह्यू जेवण कसं झालेलं ते आज, बरोबर ना? पुन्हा करते कसं करायला घेतलं. तिकडचं नको. आणि हे सिंपल असं केळवणाचं गिफ्ट आहे पप्पीसाठी घेतलेलं.
पिशवी काढून दिलं. आणि लग्नाचं गिफ्ट पण आम्ही आताच देतोय. लग्नाला तर जाणार आहे पण लग्नाचं गिफ्ट आताच देतोय.
म्हणजे घातलं जाईल विचार.
घातलं जाईल.
लग्नाचंच आहे ना.
नाही.
लग्नाचं तर देण्याची प्रथा नाहीये, बरोबर ना? ते कुठे
ल-
लग्नात पण नसतं.
आता?
ओके, लग्नामध्ये यूज होईल असं आहे.
हा, लग्नामध्ये यूज होईल असं आहे.
हां, दाखव पाहिजे.
ते पण दाखव, म्हणजे काय दिलं ते.
नाही.
तर वहिनी टाकणार आहे ना.
हे कशा वहिनी?
दाखव.
ते पण दाखव.
Thank you.
ए वा, किती सुंदर आहे.
छान आहे.
अरे बस झालं.
परत परत परत.
हा घ्या.
बस बस.
Thank you.
Loose आहे ते.
नाही, बरोबर होते.
हां, ठीक आहे.
बरोबर आहे.
हम्म.
सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी.
आज घरी केळवणाचा कार्यक्रम होता आणि खूप सिंपल पद्धतीने केळवणाचा प्रोग्राम हा झाला आणि जेवण सर्वांना खूप आवडलं, पण जेवणाचा रिव्ह्यू देण्यासाठी कोणाच्याही लक्षात राहिलं नाही, त्याबद्दल सॉरी. आणि अशा प्रकारे आमच्या घरी आज केळवण, पप्पीचं केळवण झालं आणि खूप मज्जा आली. सर्वजण एकत्र भेटलो, एन्जॉय केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. त्या ननंदबाई तर हिचं केळवण, तर पप्पीच्या केळवणासोबत.
हा, असं आहे.